नमस्कार, स्वागत आहे आपलं Roshani Marathi kitchenमध्ये. आता उन्हाळा हळूहळू वाढायला लागलेला आहे, तर दुपारच्या वेळी काहीतरी थंडगार खावं, मस्त थंडगार काहीतरी प्यावं असं सगळ्यांना वाटतं असतं. त्यामुळेच आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करते अतिशय सोपी कोल्ड कॉफीची रेसिपी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी ग्लासला चॉकलेट सिरप लावून घेत आहे. चॉकलेट सिरप नसल्यावर नाही लावलं तरी चालते. इथे मी एका वाटीमध्ये दोन चमचे कॉफी घालून घेत आहे, दोन चमचे साखर घालून घेत आहे. इथे मी दोन चमचे पाणी घालून घेत आहे. साखर विरघळेपर्यंत मिक्स करून घेऊया. साखर विरघळलेली आहे, बघू शकता. इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये दीड ग्लास दूध घालून घेऊया. इथे मी अर्धी वाटी बर्फ घेतलेला आहे, बर्फ घालून घेऊया. इथे मी दोन चमचे मिल्क पावडर घालून घेत आहे. तयार केलेलं कॉफी आणि साखरेचं मिश्रण घालून घेऊया. झाकण लावून मिक्सरवरती चांगलं फेस येऊपर्यंत मिक्स करून घेऊया. बघू शकता कॉफी छान अशी दाटसर दिसू लागलेली आहे. इथे मी एका ग्लासला चॉकलेट सिरप लावून घेतलेला आहे. ग्लासमध्ये कॉफी ओतून घेऊया. चमच्याने कॉफीवरती जाळीदार फेस आलेला आहे तो टाकून घेऊया. इथे मी कॉफी पावडर टाकून ग्लास सर्व करत आहे. बघू शकता कॅफे सारखी कोल्ड कॉफी तयार झालेली आहे. इथे मी त्याच भांड्यामध्ये दोन चमचे आईस्क्रीम घालून घेत आहे. झाकण लावून मिक्सरवरती मिक्स करून घेऊया. इथे मी ग्लासला चॉकलेट सिरप लावून घेतलेला आहे. बघू शकता कॉफी मी याच्यामध्ये ओतून घेत आहे. इथे मी ग्लासवरती दोन चमचे आईस्क्रीम घालून घेत आहे.
चला तर मग चॉकलेट कॉफी आणि ओरिओ बिस्किट कॉफी बनवूया. इथे मी वाटीमध्ये दोन चमचे कॉफी पावडर घालून घेतलेली आहे. इथे मी दोन चमचे साखर घालून घेतलेली आहे. दोन चमचे पाणी घालून घेतलेलं आहे. पाणी घालून छान असं मिक्स करून घेऊया साखर विरगळे विरघळेपर्यंत. बघू शकता साखर पूर्ण विरघळलेली आहे. इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये दीड ग्लास दूध घालून घेत आहे. अर्धी वाटी बर्फ घालून घेत आहे. इथे मी दोन चमचे मिल्क पावडर घालून घेत आहे. मिल्क पावडर घातल्यामुळे कॉफी क्रीमी आणि दाटसर होते. तयार केलेलं कॉफी आणि साखरेचं मिश्रण घालून घेऊया. इथे मी दोन चमचे चॉकलेट सिरप घालून घेत आहे. झाकण लावून मिक्सरवरती मिक्स करून घेऊया. बघू शकता क्रीमी आणि दाटसर कॉफी तयार झालेली आहे. इथे मी एका ग्लासला चॉकलेट सिरप लावून वरती चॉकलेट लावून घेतलेले आहे. याच्यामध्ये कॉफी ओतून घेऊया. जाळीदार फेस आलेला आहे तो ग्लासमध्ये टाकून घेऊया. इथे मी ग्लासवरती डेअरी मिल्क चॉकलेटचे काही तुकडे टाकून घेत आहे. चला तर मग ओरिओ बिस्किट कॉफी बनवूया. इथे मी चार ते पाच बिस्किटचे तुकडे करून घेतलेले आहे आणि मिक्सरवरती मिक्स करून घेऊया. बघू शकता इथे ओरिओ कॉफी तयार झालेली आहे. इथे मी ग्लासला चॉकलेट सिरप लावून घेतलेला आहे आणि कॉफी ग्लासमध्ये ओतून घेतलेली आहे. इथे मी काही ओरिओ बिस्किट ग्लासवरती लावून घेत आहे. बघू शकता इथे चारही प्रकारच्या कोल्ड कॉफी किती सोप्या पद्धतीने बनवून झाल्या आहेत. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.